तर आपण सगळे खानवडीला वर्षातून दोन तीन वेळा आपल्या सगळ्यांच्या गाठीभेटी होतात. कुठला कार्यक्रम असेल, विकास कामं असतील, शाळेचं काम असेल, त्यावेळेस आपण सगळेच वर्षातून दोन तीन वेळा या गावात भेटतो. अनेक वर्ष आत्ताचे शिवतारे बापू असतील किंवा आधी संजय जगताप असतील, असं आपण सगळ्यांनीच एकत्र मिळून या भागात दत्तांनी त्यावेळी पुढाकार घेतला होता. सुदामाप्पा इथे जेव्हा जिल्हा परिषदचे मेंबर होते, सगळ्यांनी मिळून या गावाचा आणि या भागाचा विकास कसा होईल याचा प्रयत्न केलेले. शाळा पुढे थोडीशी अडचणीत आली आर्थिक, आपल्याला सगळ्यांनाच माहिती, ती आपल्याला सुरू करायची आहे. त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण आहोत. पण या एअरपोर्ट बद्दल सातत्याने एक भूमिका तुमच्या सगळ्यांच्याच मनात आहे आणि जी अस्वस्थ करणारी आहे, रास्त आहे की आमच्यावर कुठलाही अन्याय होता कामा नये. तर तीन चार तुम्ही मुद्दे सांगितले. तुम्ही म्हणला एक चांगली सूचना केली, जर होणार असेल तर क्लब करा म्हणजे सगळ्यांचा भलं होईल. यांनी एक एरोसिटीचा तुम्ही एक सूचना केली, यांनी एक सूचना केली. मला वाटतं विजय कोलते साहेबांनी सगळा हे लिहून घेतलेलं आहे, ज्या ज्या सूचना आलेल्या आहेत आणि या सगळ्या सूचना आपण सरकार दरबारी एकदा मांडू. आपण कलेक्टरांची पण भूमिका मांडली, तर कलेक्टरांशी चर्चा करून सरकारच्या मनात काय पॅकेज द्यायचे ह्याच्यात स्पष्टता आणू आणि जे काय होईल ते गुणागोविंदानी कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही, एकही ना एका बहिणीवर होईल ना एका शेतकऱ्यावर होईल. असं काहीतरी जर होणार असेल तर असंच पॅकेज करूया ज्याच्यातून सगळ्यांचंच भलं होईल आणि पुढे कुठलाही व्यक्ती असा मला नंतर भेटायला नको एक दोन वर्षांनी की माझ्यावर अन्याय झाला. एक वेळ सहा महिने वर्ष उशीर झाला तरी चालेल, पण एकदा काय होईल तो प्रत्येक व्यक्ती, आणि आता करणं फार अवघड नाही, आता एवढं मोठं तंत्रज्ञान आहे, आपलं आधार कार्ड आहे, सातबारा आहे, तो सातबाराला आपल्याला आता ग्रामपंचायत इलेक्ट्रॉनिक मिळते, जे तो ते काय मोजणी वगैरे ते कुठलाच आपल्याकडे हा प्रॉब्लेम नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी दत्ता असतील, सुदामाप्पा असतील, विजय कोलते साहेब, शिंदे मामा असतील, सगळ्यांना एकत्र मिळून आपण ही छोटीशी एक कमिटी करूया. स्थानिक आमदार, आधीचे आमदार सगळ्यांची मी स्वतः चर्चा करते, कारण का या सगळ्या प्रक्रियेमध्ये संजय जगताप ही आधी ऍक्टिव्ह होते, विजय शिवतारे भाऊ होते, या दोघांची मी स्वतः बोलली आणि सगळे मिळून राजकीय सगळे मतभेद बाजूला ठेवून शेतकरी केंद्रबिंदू ठेवून आपल्याला विकास करायचा आहे, हे आपण सगळ्यांनी, त्याची सगळी जबाबदारी मी स्वतः घेईन, आपले सगळे मिळून. आणि अर्थातच आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन, वेळ पडली तर पालकमंत्र्यांशी होती, आपल्याला सगळ्यांशी बोलून चर्चेतून मार्ग काढायचा. त्यामुळे आपण ज्या ज्या आपल्या मनातल्या गोष्टी आहेत पूर्णपणे मन मोकळं केलेलं आहे, मी लिहूनही दिलेल्या आहेत सगळ्या गोष्टी, त्या आपण टप्प्याटप्प्याने कसे सोडता येईल. पण आता मला असं वाटतंय की आता सगळ्यात आपल्या समोर आव्हान आहे की सरसकट कर्जमाफी ही मागणी जी आपण करतोय का खरंच काही भागात आपल्या इथे नाही पण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दिवाळी अपेक्षित एवढी गोड आपल्या कुणाचीच नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्र आता पण बघा ना, इथे येताना केवढा पाऊस आहे, आता इथे आणि जोरात पडणार आहे पाऊस. त्यामुळे पहिल्यांदाच मला असं वाटतं, आपण नेहमी पांडुरंगाकडे जाताना काय म्हणतो, चांगला पाऊस पडू दे, बळीराजावर आलेला चांग जाऊ दे.
पंधरा पिशव्याची पट्टी आहे सहाशे शेहेचाळीस.
आता पहिल्यांदा पांडुरंगाला म्हणतोय बास रे बाबा, आता खूप पाऊस झाला यावर्षी.
पंधरा पिशव्या सहाशे चौसष्ट रुपये शिल्लक राहिले.
पण ही सगळी परिस्थिती आहे.
सुद्धा वापरायचं
एकीकडे कांद्याचा भाव पडलेला आहे, कांद्याचा शेतकरी हा प्रचंड अडचणीत आलेला आहे. एकीकडे म्हणजे अशा खूप मोठी आव्हानं आज राज्यात, म्हणजे कर्ज सरसकट माफी झालीच पाहिजे, कांद्याला भाव मिळालाच पाहिजे, आपली जी पिकं आहेत त्याला चांगला हमी भाव मिळाला पाहिजे.
कांद्याच्या पिशव्या एक येत होती. बाकीचा बाकीचा नासून गेला. पावसाचा नाश झाला. मी पंचनामे सुद्धा केले.
सगळ्या खूप मोठी आव्हानं आज राज्यासमोर आहेत. महागाई आहे, बेरोजगारी आहे, तर सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळे एकत्र आहोत. राजकारण इलेक्शन होत राहील, पण आपण एका कुटुंबातले लोक आहोत. त्यामुळे कुटुंब म्हणून आदरणीय पवार साहेबांवर आपण सगळ्यांनी आपलं मन मोकळं केलेलं आहे. आणि ह्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्यावर एक नाही, दोन नाही, चार वेळा विश्वास ठेवलाय. त्यामुळे सगळ्यात जास्ती नैतिक जबाबदारी माझी आहे की तुमच्या प्रत्येकाचा कुटुंब आणि तुमचा संसार हा चांगलाच राहील याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू. आज आपण एक घरगुती कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत. असंच आपण विजय कोलतेंना आपण काय मागण्या सांगायच्या सुदामाप्पा, मला असं वाटतं सगळ्यांना काही वेगळं अजून काही बोलायचं असेल तर अजून तुम्ही मागण्या वाचून दाखवता काही?
नाही नाही, तुम्हीच बोला.
नाही.
<laughs>